एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्त राज ठाकरेंची पोस्ट. पोस्टमध्ये राज ठाकरेंकडून उद्धव ठाकरेंचा शिवसेना पक्षप्रमुख असा उल्लेख. राज ठाकरेंकडून उद्धव ठाकरेंना पुष्पगुच्छ देत वाढदिवसाच्या शुभेच्छा. ठाकरे बंधूंमध्ये वीस मिनिटं चर्चा. राज ठाकरेंकडून मातोश्रीवर बाळासाहेबांच्या खुर्चीला नमस्कार. राज ठाकरे शुभेच्छा द्यायला गेले, त्यात राजकारण आणायची गरज नाही, मुख्यमंत्री फडणवीसांची प्रतिक्रिया. नेत्यांच्या मनात ते महाराष्ट्राच्या मनात म्हणणं चुकीचं, मुख्यमंत्र्यांचं वक्तव्य. राज्यमंत्र्यांना बैठका घेण्याचा अधिकार, शिरसाट माधुरी मिसाळ यांच्यातील वादानंतर फडणवीसांकडून स्पष्ट. वादाबाबत पत्र लिहिण्याआधी माझ्याशी बोला असाही सल्ला. पुण्याच्या खराडीतील रेव पार्टीवर पोलिसांची छापेमारी. खडसेंचे जावई प्रांजल खेवलकर यांचा लॅपटॉप आणि मोबाईल जप्त. सर्व आरोपींना दोन दिवसांची कोठडी. काँग्रेसच्या इशाऱ्यावर नाचणारे डान्स बारचा आरोप करतात, उपमुख्यमंत्री शिंदेकडून योगेश कदमांची पाठराखण. मी चालू सरकार पलटवणार आहे, शिंदेंचा इशारा. कोकण शिवसेनेचं असल्यानं निधी देत नाही, रामदास कदमांचा सरकारला घरचा आहे तर धमक्या देऊन भाजपच्या लोकांना पक्षात घेतात, नितेश राणेंचा शिवसेनेवर आरोप. खडकवासला धरणातून विसर्ग वाढवल्यानं पुण्यातील भिडे पूल पाण्याखाली, नदीपात्रातील रस्ते वाहतुकीसाठी बंद, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. नाशिकच्या नांदूर मध्यमेश्वर धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग, सुरक्षा व्यवस्था नसल्यानं पर्यटकांना धोका, पोलीस बंदोबस्त तैनात करण्याची मागणी. हरिद्वारमधील मनसादेवी मंदिराकडे जाणाऱ्या पायऱ्यांवर चेंगराचेंगरी, सहा जणांचा मृत्यू तर अनेक जण जखमी, दुर्घटनेच्या कारणांचा तपास सुरू.
भाई, भीड़ देख लो आप.